नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सिद्धार्थ गायकवाड यांची कन्या वैष्णवी सिद्धार्थ गायकवाड हिचा महाराष्ट्र राज्य सरकारच्या जलसंपदा विभागमध्ये कॅनॉल इन्स्पेक्टरपदी दिनांक 31 जुलै 2024 रोजी निवड झाली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू तथा राष्ट्रीय रिपब्लिकन नेते डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर साहेब व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दिनेश हनुमंते, राज्य महासचिव वैभव दबडगे, जालना जिल्हाध्यक्ष प्रेमानंद मगरे, सांगली जिल्हाध्यक्ष सुभाष माने, निर्मला घाडगे यांनी पेढे भरवून त्यांचे पिताश्री यांचे अभिनंदन केले.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.